नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या growing students या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या ठिकाणी मित्रांनो ग्रामसेवक भरती प्रश्नपत्रिका आज आपण सोडवणार आहोत. ही अतिशय महत्त्वाची प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण का तर असे सर्व महत्त्वाचे प्रश्न म्हणा किंवा प्रश्नपत्रिका म्हणा तुम्हाला अगदी दर्जेदार स्वरूपात आपण सोडून दाखवतो. तर आजच्या या सेशनमध्ये परीक्षेमध्ये आलेले जे तांत्रिक असे प्रश्न आपण पाहणार आहोत आणि ते अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न आहे. तरी जास्त वेळ न घेता आपण प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय होता, C T R L plus N कशासाठी वापरले जाते? म्हणजे हा कॅम्प्युटरवरला प्रश्न होता आणि परीक्षेमध्ये आला होता. तर C T R L plus N कशासाठी वापरलं जातं? तुम्हाला पर्याय दिलेले होते, नवीन फाईल उघडण्यासाठी, कॉपी करण्यासाठी, पेस्ट करण्यासाठी, सेव्ह करण्यासाठी, प्रिंट करण्यासाठी. तर त्यातून तुम्हाला काय करायचं होतं, योग्य उत्तर द्यायचं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधून किती प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येते ते सुद्धा तुम्ही मला काय करा कमेंटमध्ये कळवत चला. आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर गलत होत असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये योग्य उत्तर कळवा. तसेच व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. बघा, या प्रश्नाचं उत्तर काय आहे, तर C T R L plus N हे कशासाठी वापरलं जातं, तर पर्याय नंबर एक हे त्याचं उत्तर आहे, नवीन फाईल उघडण्यासाठी वापरलं जातं. बघा, दुसरा प्रश्न पाहूया आपण. व्ही डी यूचा पूर्ण रूप काय आहे? व्ही डी यू ए याचं पूर्ण रूप काय आहे असं तुम्हाला विचारलं होतं. पर्याय तुम्हाला दिली होती आणि त्याच्यातून योग्य उत्तर तुम्हाला सांगायचं होतं. काय व्ही डी यूचा पूर्ण रूप काय आहे, काय असेल? युज्युअल डिस्प्ले युनिट, त्यानंतर usual data unit, video display unit, video data unit. योग्य उत्तर काय असेल याचं? व्ही डी यूचं पूर्ण रूप, तर त्याचं योग्य उत्तर होतं बघा मित्रांनो पर्याय नंबर एक, युज्युअल डिस्प्ले युनिट हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे बघा, संगणकाचा मेंदू कोणता आहे? संगणकाचा मेंदू कोणता आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, पर्याय दिलेले RAM, monitor, C P U, hard disk, keyboard. संगणकाचा मेंदू की ज्यामध्ये सर्व काही साठवलं जातं असं कोणता आहे? तर सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल, कारण संगणकाबद्दल सर्वांना बरीचशी माहिती आहे. तर आपल्याला प्रश्न केलेला आहे संगणकाचा मेंदू मग कोणता आहे, तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, C P U. C P U हे काय आहे, संगणकाचा मेंदू आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा काय होता. पुढचा प्रश्न होता बघा, अझोला कोणत्या पिकासाठी वापरला जातो? अझोला हे आहे कोणत्या पिकासाठी वापरलं जातं? पर्यायामध्ये दिलेली तुम्हाला पिकं, गहू आहे, तांदूळ आहे, कापूस आहे, मका, सोयाबीन. अझोला, त्याला ओझोलासुद्धा म्हटलं जातं काही ठिकाणी. तर हे कोणत्या पिकासाठी वापरलं जातं? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा तांदूळ या पिकासाठी. पर्याय नंबर दोन हे त्याचं योग्य उत्तर होतं. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा पहिल्यांदाच आपल्या चॅनलला पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचे. तसेच उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करायचे. आणि जे गरजू विद्यार्थी ज्यांना ज्याची गरज आहे अशा विद्यार्थ्यांना व्हिडिओ जास्तीत जास्त काय करायचं, शेअर करत चालायचे. ओझोला कोणत्या पिकासाठी वापरला जातो? तर तांदूळ या पिकासाठी. पर्याय नंबर दोन आहे त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न पाहू आपण. खालीलपैकी आंब्याची बुटकी जात कोणती? आंब्याच्या जातीबद्दल आपण तुम्हाला बऱ्याच वेळेस आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आंब्याच्या जाती कोणत्या विद्यापीठानं प्रसारित केलेले आहे हे सुद्धा तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आणि इथं काय विचारलेलं आहे, आंब्याची बुटकी जात कोणती? बघा, तोतापुरी, रत्नागिरी, हापूस, केसर, लांगडा. बुटकी जात विचारलेली, कोणती जात असेल? योग्य उत्तर आहे आणि सर्वांना माहीत असेल. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर चार, केसर. ही जी आहे ही काय आहे? आंब्याची बुटकी जात आहे. पुढचा प्रश्न पहा. राज्य आणीबाणी व्यवस्थापक खालीलपैकी कोण असतात? राज्य आणीबाणी व्यवस्थापक कोण असतात? पर्याय तुम्हाला दिलेले बा. काय काय पर्याय आहे? मुख्यमंत्री, मुख्य सचिव आहे, राज्यपाल आहे, गृहमंत्री आहे, पोलीस आयुक्त आहे. आणीबाणी व्यवस्थापक विचारलेले तुम्हाला. आणीबाणी व्यवस्थापक कोण असेल या चारपैकी? योग्य उत्तर काय करा, कमेंटमध्ये देत चला. जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देत असेल कमेंटमध्ये द्या. उत्तर चुकलं तरी चालेल, पण त्यामुळे काय होतं, आपलं रिव्हिजन होतं बघा. मग कोण आहे याच्यातून? पर्याय नंबर दोन, मुख्य सचिव. हे काय आहे? आणीबाणी व्यवस्थापक असतात मुख्य सचिव. पुढचा प्रश्न पहा काय आहे, गोल्डन रिव्होल्युशन कशाच्या संदर्भात आहे? गोल्डन रिव्होल्युशन कशाच्या संदर्भात आहे? गोल्डन रिव्होल्युशन अन्नधान्य, दुग्धोत्पादन, फळे, मासे, तेलबिया. पर्याय तुम्हाला दिलेली आहे आणि त्याच्यातून योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा काय असेल त्याचं योग्य उत्तर. गोल्डन रिव्होल्युशन कशा संदर्भात आहे? योग्य उत्तर आहे बघा त्याचं फळे. पर्याय नंबर तीन, फळे याच्या संदर्भात काय आहे? गोल्डन, सोनेरी क्रांती आपण म्हणतो ना त्याला. पुढचा प्रश्न आपण बघूया. मातीवरील कचऱ्याचे व्यवस्थापन कसे केले जाते? मातीवरील कचऱ्याचे व्यवस्थापन कसं केलं जातं? कचरा जाळून किंवा त्याचं कंपोस्ट खत करून किंवा पाण्यात सोडून. मातीवरील जो कचरा पडतोय त्याचं व्यवस्थापन कसं करणार? योग्य उत्तर आहे बघा त्याचं कंपोस्ट करून. म्हणजे मातीवरील जो कचरा आहे त्याचं व्यवस्थापन कसं केलं जाईल? तर कंपोस्ट करून केलं जाईल. पर्याय नंबर दोन हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, जास्त भागात घेतल्या जाणाऱ्या एकल्पीय पिकास काय म्हणतात? जास्त भागामध्ये घेतल्या जाणाऱ्या एकल्पीय पिकास काय म्हणतात? काय म्हटलं जाईल? मिश्र पीक, ज्वारी, सोयाबीन, मोनोक्रॉप, कडधान्य. जास्त भागामध्ये घेतल्या जाणाऱ्या एकल्पीय पिकास काय म्हटलं जातं? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर चार, मोनोक्रॉप असं म्हटलं जातं त्याला. काय म्हटलं जातं? मोनोक्रॉप. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आहे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचं आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांमध्ये व्हिडिओ शेअर करत चालायचे आहे. जास्त भागात घेतल्या जाणाऱ्या हे एकल्पीय पिकास काय म्हटलं जातं? तर मोनोक्रॉप असं म्हटलं जातं. पुढला प्रश्न बघा काय, भाजी लागवड करणे याला वैज्ञानिक भाषेत काय म्हणतात? भाजीची लागवड करतो आपण त्याला वैज्ञानिक भाषेत काय म्हटलं जातं, असं त्यांनी तुम्हाला प्रश्न केलेला आहे आणि त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा पर्याय तुमच्यासमोर आहे, दहा नंबरचा प्रश्न आहे, योग्य उत्तर तुम्ही द्या. काय प्रश्न? भाजी लागवड करणे याला वैज्ञानिक भाषेत काय म्हणतात? बागकाम, कृषीशास्त्र, सब्जी कृषी, हॉर्टिकल्चर, प्लांटेशन. काय म्हटलं जाईल त्याला? तर त्याला हॉर्टिकल्चर असं म्हणतात. पर्याय नंबर चार आहे त्याचं योग्य उत्तर काय? हॉर्टिकल्चर. भाजी लागवड करण्याला वैज्ञानिक भाषेत काय म्हटलं जातं? हॉर्टिकल्चर म्हटलं जातं. पुढला प्रश्न बघा काय, खालीलपैकी म्हशीच्या दूध देण्याचा कालावधी किती दिवसाचा आहे? दिवस विचारले तो म्हैस ही येल्यानंतर ती किती दिवस दूध देऊ शकते असा प्रश्न तुम्हाला आलेला आहे. हा एम पी प्रश्न आहे आणि सर्वांना याचं उत्तर माहीत असेल. म्हशीचा दूध देण्याचा कालावधी बघा एकशे ऐंशी दिवस, दोनशे दहा दिवस, दोनशे पन्नास दिवस, तीनशे दिवस, पाचवा पर्याय तीनशे पासष्ट दिवस. खालीलपैकी म्हशीचा दूध देण्याचा कालावधी किती दिवस आहे? योग्य उत्तर काय? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर तीन, दोनशे पन्नास दिवस. म्हशीचा दूध देण्याचा कालावधी किती असतो? दोनशे पन्नास दिवसाचा असतो. पुढचा प्रश्न बघा काय आहे, खालीलपैकी संगणकाचे हार्ड डिव्हाइस का नाही? खाली डिव्हाइस दिलेले आणि त्यापैकी काय विचारले? संगणकाचं हार्ड डिव्हाइस नाही. काय नाही हार्ड डिव्हाइस? बघा C P U, RAM, motherboard, operating system, hard disk. काय हार्ड डिव्हाइस नाही आहे संगणकाचं, काय नाही आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, ऑपरेटिंग सिस्टीम. जी ऑपरेटिंग सिस्टीम आहे हे काय आहे? संगणकाचे हार्ड डिव्हाइस नाही आहे. जिल्हा परिषदमध्ये जास्तीत जास्त सदस्य संख्या किती असू शकते? आपण आपल्या व्हिडिओ सिरीजमध्ये जे पंचायत राज टाकलेले आहे त्याच्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, महानगरपालिका, ग्रामपंचायत या सर्व गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. सदस्य संख्यासुद्धा मी तुम्हाला चार्ट दिलेले की किती लोकसंख्येनंतर किती सदस्य संख्या असायला पाहिजे जिल्हा परिषदमध्ये जास्तीत जास्त आणि कमीत कमी, हेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर जास्तीत जास्त किती सदस्य संख्या असू शकते याचं योग्य उत्तर तुम्ही काय करा, मला कमेंटमध्ये द्या. जिल्हा परिषदेमध्ये जास्तीत जास्त सदस्य संख्या किती असू शकते ह्याचं योग्य उत्तर तुम्ही काय करा, कमेंटमध्ये द्यायचं आणि व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. जिल्हा परिषदेचा पदसिद्ध सदस्य कोण असतो? पदसिद्ध सदस्य, सदस्य विचारले तुम्हाला, सदस्य कोण असतो? जिल्हाधिकारी, तहसीलदार, आमदार, खासदार, मुख्य कार्यकारी अधिकारी कोण असतो? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, जिल्हाधिकारी. जिल्हा परिषदेचा पदसिद्ध सदस्य कोण असतो? जिल्हाधिकारी असतो. पुढचा प्रश्न आपण बघूया.
कोंबडीला कोणत्या आठवड्यात इंजेक्शन देतात जास्त अंडे देण्यासाठी? जास्त अंडे देण्यासाठी कोंबडीला कोणत्या आठवड्यात इंजेक्शन देतात? बघा पर्याय पहा काय आहे. पहिल्या आठवड्यात, त्यानंतर दुसऱ्या आठवड्यात, तिसऱ्या आठवड्यात, चौथ्या, कोणत्या आठवड्यात जास्त अंडी देण्यासाठी कोंबडीला इंजेक्शन दिलं जातं? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल तिसऱ्या आठवड्यामध्ये. पर्याय नंबर तीन, तिसऱ्या आठवड्यात काय कोंबडीला इंजेक्शन देतात, कशासाठी? जास्त अंडे देण्यासाठी. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे बघा, परंपरागत कृषी सहकार योजना कधी सुरू करण्यात आली? परंपरागत कृषी सहकार योजना कधी सुरू करण्यात आली असा प्रश्न तुम्हाला त्यांनी विचारलेला आहे. परंपरागत कृषी सहकार योजना कधी सुरू करण्यात आली? कधी सुरू करण्यात आली? दोन हजार, दोन हजार दोन, दोन हजार पाच, दोन हजार सात कधी सुरू करण्यात आलेली? योग्य पर्याय निवडायचा आहे. योग्य उत्तर काय असेल त्याचं? कृषी सहकार योजना कोणती? परंपरागत, ती सुरू करण्यात आली पर्याय नंबर दोन, दोन हजार दोनमध्ये सुरू करण्यात आलेली. योग्य उत्तर काय त्याचं? दोन हजार दोन. पुढचा प्रश्न बघूया आपण. रेताळ जमिनीसाठी पाण्याच्या सिंचनाची योग्य पद्धत कोणती? जी रेताड जमीन असते, रेताड किंवा रेटाळ म्हटलं जाते तिला, त्या जमिनीसाठी पाण्याच्या सिंचनाची योग्य पद्धत कोणती? बघा, फवारा सिंचन, ठिबक सिंचन, बोर सिंचन, कुवा सिंचन, नदी सिंचन, कोणती योग्य पद्धत आहे? रेटाळ जमिनीसाठी पाण्याच्या सिंचनाची योग्य पद्धत कोणती? हा असा प्रश्न तुम्हाला विचारलेला, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, योग्य उत्तर द्यायचं आहे. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर दोन, ठिबक सिंचन. ठिबक सिंचन ही जी पद्धती रेटाळ जमिनीसाठी काय आहे? पाण्याची सिंचनाची योग्य पद्धत आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, हरित क्रांती कशाच्या संदर्भात आहे? एकदम सोपा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं उत्तर यायलाच पाहिजे, कारण क्रांती आपण पाहिलेली आहे. हरित क्रांती कशाच्या संदर्भात झालेली, हरित क्रांतीचे जनक कोण आहे, हरित क्रांती कधी झालेली, कोणकोणत्या मालावर हरित क्रांती झालेली, असे सर्व आपण काय केलेले, नियोजन केलेले आहे. तर हरित क्रांती कशाच्या संदर्भात झालेली बघा, दुग्ध उत्पादन, फळे उत्पादन, मासे उत्पादन, तेलबिया उत्पादन का अन्नधान्य? तर योग्य उत्तर असेल त्याचं पर्याय नंबर एक, अन्नधान्य. अन्नधान्य उत्पादनाच्या बाबतीत काय झालेलं आहे, ह्याच्या संदर्भात, अन्नधान्याच्या संदर्भात काय हरित क्रांती झालेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया लगेच. आता बघा, तसाच क्रांतीवरच प्रश्न आहे, श्वेत क्रांती कशाच्या संदर्भात झालेली? क्रांती आता सर्व विद्यार्थ्यांना माहीत असेल. श्वेत क्रांती म्हटलं तर कशाच्या संदर्भात झालेली आहे? बघा पर्याय तीच आहे आणि योग्य उत्तर आहे तुमचं पर्याय नंबर दोन, दुग्ध उत्पादन. श्वेत क्रांती दुग्ध उत्पादन झालेली. पुढचा प्रश्न आपण बघूया, महाराष्ट्रातील प्रथम क्रमांकाचे खरीप पीक कोणते? महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांकाचं खरीपामध्ये घेतलं जाणारं खरीप पीक कोणतं आहे? बघा खरीपात कोणकोणते पिकं घेतले जाते, रब्बीमध्ये कोणकोणते घेतले जाते, उन्हाळी कोणकोणते पिकं, ह्याबद्दल आपण सर्व सविस्तर चर्चा केलेली आहे विश्लेषणाच्या माध्यमामधून. पण तुम्हाला या ठिकाणी प्रश्न आलाच होता, महाराष्ट्रातील प्रथम क्रमांकाचं खरीप पीक कोणतं आहे? कोणतं आहे? गहू, तांदूळ, ज्वारी, मका, बाजरी, कोणतं आहे? योग्य उत्तर असेल त्याचं तांदूळ. पर्याय नंबर दोन हे त्याचं योग्य उत्तर आहे. काय? महाराष्ट्रातील प्रथम क्रमांकाचं खरीप पीक कोणतं आहे? तर ते आहे तांदूळ हे पीक आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, व्याख्या दिलेली बा तुम्हाला आता पुढची, आणि त्याच्यावर प्रश्न विचारलेले काय, पाश्चरायझेशन याची व्याख्या आहे बघा. पाश्चरायझेशन जे आपण म्हणतो ना, पाश्चरायझेशन करतो आपण, त्याची व्याख्या काय बघा. पाश्चरायझेशन ही सूक्ष्म जंतू नष्ट करण्यासाठी किंवा रोगास कारणीभूत ठरू शकतील अशा सूक्ष्म जंतूंना मारण्यासाठी गरम करणे आणि नंतर वेगाने थंड करणे द्रव किंवा अन्न प्रक्रिया आहे. बघा पर्याय काय दिलेले तुम्हाला, दूध उकळणे, दूध फिल्टर करणे, दूध गरम करणे, दूध थंड करणे, दूध साठवणे. काय असेल या व्याख्येमधून याचं योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर तीन, दूध गरम करणे. त्याला काय म्हटलं जातं? पाश्चरायझेशन असं आपण म्हणतो. दुधाच्या बाबतीमध्ये हे केलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. लॅम्बची व्याख्या विचारलेली तुम्हाला. लॅम्ब लॅम्ब काय आहे हे तर तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. इंग्लिशमध्ये आहे lamb, L M B lamb म्हणजे काय, त्याची व्याख्या बघा. पर्याय काय आहे? शेळी, मेंढी, गाय, म्हैस, कोंबडी. सर्वांना उत्तर देते. लॅम्ब म्हणजे काय? मेंढी. पर्याय नंबर दोन हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. आता या ठिकाणी तुम्हाला काय केलेलं आहे, बायो फर्टिलायझरची व्याख्या दिलेली. कशाची? बायो फर्टिलायझर ह्याची व्याख्या आहे बघा. काय व्याख्या आहे मी वाचून दाखवतो तुम्हाला. बायो फर्टिलायझर हा एक पदार्थ आहे ज्यामध्ये सजीव सूक्ष्मजीव असतात, जे बियाणे वनस्पती पृष्ठभाग किंवा मातीवर लागू केल्यावर रायझोस्फियर किंवा वनस्पतीच्या आतील भागात वसाहत करतात आणि यजमान वनस्पतीला प्राथमिक पोषक तत्वांचा पुरवठा किंवा उपलब्धता वाढवून वाढीस प्रोत्साहन देतात. हे बायो फर्टिलायझर असे. बघा त्याचे पर्याय तुम्हाला दिलेली आणि त्याच्यातून काय करायचं तुम्हाला योग्य उत्तर शोधायचे. बघा काय पर्याय, रासायनिक खत, सेंद्रिय खत, जैविक खत, खनिज खत, वायू प्रदूषण. काय बायो फर्टिलायझर सर्वांना याचं उत्तर आलं असेल. पर्याय नंबर तीन हे त्याचं योग्य उत्तर काय, जैविक खत. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कमर्शियल क्रॉप कोणते आहे? कमर्शियल क्रॉप एकदम सोपा प्रश्न आला होता. कमर्शियल क्रॉप कोणता आहे सगळ्यांना माहिती आहे. नगदी पीक आपण ज्याला म्हणतो, तांदूळ, गहू, कापूस, ज्वारी, मका यापैकी नगदी पीक कोणतं आहे म्हणजे त्यालाच आपण कमर्शियल क्रॉप म्हणू. पर्याय नंबर तीन हे त्याचं योग्य उत्तर आहे कापूस. कोणतं कमर्शियल क्रॉप आहे यापैकी तर कापूस ही कमर्शियल क्रॉप आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पी एम किसानमध्ये वार्षिक किती मानधन मिळते? पी एम किसान योजना आहे ना, त्याच्यामध्ये वार्षिक मानधन किती मिळतं असं त्यांनी विचारलेलं. बघा दोन हजार रुपये, चार हजार रुपये, सहा हजार रुपये, आठ हजार रुपये, दहा हजार रुपये. सर्वांना या प्रश्नाचं उत्तर, कारण जे शेतकऱ्याची विद मुलं विद्यार्थी आहेत त्यांना तर पी एम किसानमध्ये वार्षिक किती मानधन मिळतं हे माहीत असेल, आणि ज्यांनी अभ्यास केला आहे त्यांना तर नक्कीच माहिती आहे. मग किती पहिल्यांदा किती मिळत होतं ना आता किती मिळत होतं हेही सगळ्यांना माहिती आहे. योग्य उत्तर काय? पर्याय नंबर तीन, सहा हजार रुपये. पी एम किसानमध्ये काय वार्षिक मानधन किती मिळतं आता? सहा हजार रुपये भेटत आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया.
स्वनिधी योजना कधी सुरू करण्यात आली? स्वनिधी योजना ही कधी सुरू करण्यात आली असा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. पर्याय तुमच्यासमोर दिलेली आणि योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला द्यायचं आहे. स्वनिधी योजना कधी सुरू करण्यात आली? दोन हजार चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा. पर्यायापैकी योग्य उत्तर काय आहे? तर स्वनिधी योजना ही कधी सुरू करण्यात आली आहे? पर्याय नंबर दोन. योग्य उत्तर काय आहे? दोन हजार पंधरामध्ये. दोन हजार पंधरामध्ये स्वनिधी योजना सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आपण लगेच बघूया. स्वच्छ भारत अभियान म्हणतो त्याला आपण, टू पॉईंट झिरो कधी सुरू करण्यात आलं? अभियान, स्वच्छ भारत अभियान बघा दोन हजार पंधरा, सतरा, एकोणीस, एकवीस, तेवीस कधी सुरू करण्यात आलं आहे? पर्याय नंबर चार त्याचं योग्य उत्तर आहे दोन हजार एकवीसला. स्वच्छ भारत अभियान टू पॉईंट झिरो ज्याला आपण म्हणतो ते दोन हजार एकवीसमध्ये सुरू करण्यात आलेले. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय आहे, जल जीवन मिशन योजना कधीपर्यंत संपन्न होणार आहे? जल जीवन मिशन योजना आहे ती कधीपर्यंत संपन्न होणार आहे असा प्रश्न आला होता आणि हा एम पी प्रश्न होता. सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल. दोन हजार बावीसपर्यंत, दोन हजार चोवीसपर्यंत, दोन हजार सव्वीसपर्यंत, अठ्ठावीसपर्यंत, तीसपर्यंत, कधीपर्यंत जल जीवन मिशन योजना कधीपर्यंत संपन्न होणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर दोन, दोन हजार चोवीसपर्यंत संपन्न होणार आहे. कोणती योजना? जल जीवन मिशन योजना. पुढचा प्रश्न बघू आपण. ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये महाराष्ट्र राज्याच्या रँक किती आहे? कितवा नंबर आहे? जो ऑर्गॅनिक फार्मिंग होती त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याचा रँक म्हणजे नंबर किती आहे, कितवा नंबर आहे? बघा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा. ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये महाराष्ट्र राज्याची रँक किती आहे? बघा कितवी रँक आहे? योग्य उत्तर काय असेल? त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर एक, पहिली रँक आहे. ऑर्गॅनिक फार्मिंग जी आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याची रँक किती आहे? तर पहिली रँक आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पंचायत समितीचे प्रशासकीय प्रमुख व सचिव कोण असतात? सचिव आणि प्रशासकीय प्रमुख कोण असतात पंचायत समितीचे? डोळे झाकून उत्तर येत असेल तुम्हाला. जिल्हाधिकारी, तहसीलदार, मुख्य कार्यकारी अधिकारी, सरपंच, ग्रामसेवक. पंचायत समितीचे प्रशासकीय प्रमुख व सचिव कोण असतात? कोण असतात? पर्याय नंबर तीन, मुख्य कार्यकारी अधिकारी. पंचायत समितीचे प्रशासकीय प्रमुख व सचिव मुख्य कार्यकारी अधिकारी असतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला एक विनंती करतो किंवा एक रिक्वेस्ट करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तसेच बेल आयकॉन जे आहे तिला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. तसेच काही प्रश्न असतील किंवा काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर माझ्याकडून गलत जात असेल तर त्याचं योग्य उत्तर कमेंटमध्ये कळवत चला. सुरक्षित इंटरनेट वापराकरिता कोणता प्रोटोकॉल वापरतात? सुरक्षित इंटरनेट वापराकरिता कोणता प्रोटोकॉल वापरतात असा प्रश्न तुम्हाला आलेला आहे. पाच पर्याय तुमच्यासमोर दिलेले, H T T P, H T T P S, F T P, S M T P आणि T C P oblique I P. तर याचं योग्य उत्तर काय? सुरक्षित इंटरनेट वापराकरिता कोणता प्रोटोकॉल? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, H T T P S. हा जो प्रोटोकॉल आहे हा सुरक्षित इंटरनेट वापराकरता वापरला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे, नाफेड कोणत्या प्रकारची संस्था आहे? नाफेड, नाफेड आहे ना, ही एक बँक आहे आणि ती कोणाला कर्ज देते याबद्दल बी आपण सविस्तर चर्चा केलेली आहे आपल्या सिरीजच्या माध्यमातून की नाफेड कोणाच्या थ्रू कोणाला कर्ज दिले जातं, काय काय विषय आहे तिच्याबद्दल. तर ही कोणत्या प्रकारची संस्था आहे बघा, सहकारी संस्था, खाजगी संस्था, शासकीय संस्था, अर्धशासकीय संस्था किंवा स्वयंसेवी संस्था. तर काय ही नाफेड कोणती संस्था आहे? तर तिचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, ही सहकारी संस्था आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणती संस्था आपत्ती व्यवस्थापनाचा सर्वोच्च अधिकार आहे? कोणत्या संस्थेला आपत्ती व्यवस्थापनाचा सर्वोच्च अधिकार आहे? बघा पर्याय पहा काय आहे, भारतीय रेस्क्यू दल, त्यानंतर राज्य आपत्ती व्यवस्थापन विभाग, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल, गृह मंत्रालय किंवा भारतीय नौदल. योग्य उत्तर काय असेल याचं? खालीलपैकी कोणती संस्था आपत्ती व्यवस्थापनाचा सर्वोच्च अधिकार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा काय, पर्याय नंबर तीन. पर्याय नंबर तीन हे त्याचं योग्य उत्तर असेल, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल. तर या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदाच आले असताल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. तसेच मागच्या व्हिडिओ पाहण्यासाठी प्लेलिस्ट आहे, तिची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिला क्लिक करा आणि इथून पाठीमागचे सर्व महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.